Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश ऐकायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामी महाराज आपल्या भक्तांना नेहमी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. तर स्वामी महाराज नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की करतील जे माझे अखंड चिंतन, भजतील जे मज सारे जीवन. करतील जे माझे अखंड चिंतन, भजतील जे मज सारे जीवन, योगक्षेम त्यांचा वाहीन मी, हेच माझे चिरसत्य वचन, हेच माझे चिरसत्य वचन. स्वामी भक्त हो, आपण जर स्वामींची सेवा करायला सुरुवात केली तर निश्चितच आपलं सगळं काही आयुष्य हे स्वामी स्वतः सांभाळून घेत असतात. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी जो संदेश घेऊन आलेली आहे तो देखील असंच काही सांगणारा आहे. आजचा संदेशही तुम्हाला स्वामींची महती पटवून देणारा आहे. त्यामुळे स्वामी संदेश आपल्याला आवर्जून ऐकायचा आहे. स्वामी भक्त हो, ज्यांना स्वामींच्या दर्शनाची खरी तहान लागते ना, त्यांना स्वामी भेटल्याशिवाय राहत नाही. फक्त आपला स्वामी जप हा अखंड असायला हवा, ओढ शाश्वत असायला हवी, विलक्षण श्रद्धा आपल्याकडे असायला हवी. भक्तांचे दरवाजे नेहमी उघडे असायला हवेत. स्वामी कुठल्या दरवाजाने आपल्या मनात अवतीर्ण होतील सांगता येणार नाही, कारण अशक्य ही शक्य करतात स्वामी, त्यांच्या विना कोणीच येत नाही कामी, त्यांच्या विना कोणीच येत नाही कामी. म्हणूनच स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामी नामाचा अखंड जप करा. तर असो, आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर तुमच्यासमोर दोन फुलं दिसत आहे. त्या दोन फुलांपैकी एक फुल तुमच्यासाठी निवडा आणि संदेश काय आहे ते जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीच फुल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर स्वामी भक्त हो, ज्यांनी आता 2 नंबरचं फुल निवडलं त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे पदरी अपयश आलं की कोणीही फारसे संबंध ठेवणार नाही. जर यशस्वी झाला तर नसलेली नाती सुद्धा बोलकी होतील. तसंच तुझ्या चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतील. या उलट तुझ्या दुर्गुणांची चर्चा सुरू झाली की मुके देखील बोलू लागतील. ज्यांचा तुझ्याशी काहीही संबंध नाही ते देखील तुझ्याविषयी तक्रार करू लागतील. संघर्षात कोणीच कोणाचं नसतं, पण श्रेय घ्यायची वेळ आली की प्रत्येक जण पुढे येतो आणि श्रेय घेण्यासाठी प्रत्येक जण त्यामध्ये वाटेकरी होण्याचा प्रयत्न करतो. कारण ह्या कलियुगात लोकांना चांगलं वागायला नाही तर फक्त चांगलं दाखवायला आवडतं. अरे ह्या कलियुगामध्ये सगळेजण म्हणतात की आयुष्य सोन्यासारखं व्हावं, सोन्यासारखं जगावं, पण खरंच सोन्याचा तसा उपयोग तरी काय रे? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा अगदीच गरज लागली तर आपली गरज भागवण्यापुरतं इतकंच महत्त्व त्या सोन्याचं आहे.
म्हणून माणसाने सोनं होण्यापेक्षा परीस व्हावं असंच या ठिकाणी मी माझ्या भक्तांना सांगेल. जिथे जाणार तिथे तुझ्या स्पर्शाने सोनं होणार असं जर तू वागला किंवा अशी जर तुझी नीतिमत्ता ठेवली तर निश्चितच तुझ्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होईल. म्हणून तू स्वतःचं आयुष्य सोन्यासारखं करण्यापेक्षा परिसासारखं करण्याचा प्रयत्न कर. ज्याला तुझा हात लागेल ते सोन्याचं होईल. म्हणून तू आमची सेवा निवड, आमचा सेवेकरी हो. जो कोणी तुझ्या सानिध्यात येईल त्याला देखील सेवेचा गंध लागेल आणि तो देखील सेवेकरी होईल आणि आपोआपच तुझ्याकडून चांगली कर्म घडू लागतील. आणि एकदा की तुझ्या हातून चांगली कर्म घडू लागली, सेवेकरी घडू लागले की आपोआपच तू आमचा आवडीचा भक्त होशील. आणि जो आमचा भक्त आवडीचा असतो त्याला कधीही कुठल्याही दुःखाला सामोरं जाण्याची वेळ येत नाही. अरे, झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नेहमी नवीन फुलं तयार करण्याचा प्रयत्न करतं आणि नवीन फुलं तयार करण्यातच ते झाड व्यस्त असतं. तसंच आयुष्यात काय कमावलं याचं दुःख करत बसण्यापेक्षा ते दुःख विसरून नवीन काय मिळवता येईल याचा विचार जर तू केला तर तुझ्या जीवनाला अर्थ प्राप्त होईल. अरे, आमचा सेवेकरी होण्यासाठी तू दिवस रात्र तुझ्या शरीराला कष्ट दे, उपवास तापास कर असं आम्ही म्हणत नाही. तुझ्या शरीराला तू कष्ट दिले, तू दिवसभर उपवास केला तरच तुला आम्ही भेटू हा तुझा निव्वळ गैरसमज आहे. म्हणून शरीराला कष्ट देऊन देवाला शोधण्याचा प्रयत्न करू नको, तर मनापासून, अंतर्मनापासून आमचं नाम घेण्याचा प्रयत्न कर. तुझं शरीर काय करत आहे त्यापेक्षा तुझं मन काय विचार करत आहे याकडे आमचं लक्ष असतं. आणि जो मनापासून आमचं होण्याचा प्रयत्न करतो, जो मनापासून आमचं नाम जपतो, त्या भक्ताला आम्ही कधी अंतर देत नाही. त्या भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 1 नंबरचं फूल निवडलं त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते बघूया. स्वामी महाराज अशा भक्ताला सांगतात, अरे आम्ही प्रत्येक मुक्या जनावरामध्ये वास करत असतो. म्हणून जेव्हा तू एखाद्या मुक्या जनावराला, भुकेल्याला, तहानलेल्याला जेव्हा पाणी देतो, अन्न देतो आणि दुसऱ्यांच्या मदतीसाठी पुढे येतो तेव्हा निश्चितच त्या रूपामध्ये देखील आम्ही तुला पाहतो आणि तुझ्या कर्माचं फळही त्वरित तुला देतो. आमची भेट घडण्यासाठी तुला फक्त तुझी कर्म चांगली ठेवायची आहे. प्रत्येक गोष्टीत जेव्हा तू आम्हाला शोधतो तेव्हा आपोआप आम्ही तुला दर्शन देत असतो. अरे आमचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य मनुष्य पुजारी होतो, फुलांचा कचरा नाही तर निर्माल्य होतं, राखेचं भस्म होतं.
निरांजनाचा नंदादीप होतो, दूध आणि दह्याचं देखील पंचामृत होतं. जो प्रवास करतो तो यात्रेकरू होतो. इतकं महत्त्व आमच्या सहवासाचं आहे. म्हणून तुला आमचा सहवास हवा असेल तर तुला नामाची जोड द्यावी लागेल. तू जेव्हा सातत्याने आमचं नाम जपतो तेव्हा आपोआप तुला आमचा सहवास लाभतो आणि जेव्हा तुला आमचा सहवास लाभतो तेव्हा तुझा जो मानवी देह आहे तो जीवस्वरूप होतो आणि तेव्हा जीवाची आणि शिवाची भेट होते. खऱ्या अर्थाने जर तुला आम्हाला भेटायचं असेल तर तुझं मन निर्मळ ठेवून, मन अंतःकरण स्वच्छ ठेवून तू आमचं नाम जपत राहा आणि प्रामाणिकपणे इतरांना मदत करण्याचा प्रयत्न करत राहा. जेव्हा तू निस्वार्थी मनाने एखाद्याची सेवा करतो किंवा तुझे कर्म शुद्ध ठेवून तू मेहनत घेतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आमच्या भक्ताची जी ओढ आहे ती आम्हाला लागते. अरे, भक्त कधीही गुरुपर्यंत येत नाही, तर guru हा भक्ताला शोधत शोधत जातो. म्हणून जर तुला आमची साथ हवी असेल तर तुला आमचं नाम जपणं गरजेचं आहे. जेव्हा तू आमचं नाम जपणार आहे तेव्हाच आमची पावलं तुझ्या दिशेने वळणार आहे. जेव्हा आमची पावलं आमच्या भक्ताची भक्ती पाहून त्याच्याकडे वळतात ना, तेव्हा पुन्हा आम्ही कधीही माघार घेत नाही. आमच्या भक्ताशी आम्ही एकरूप होतो आणि अशा भक्ताला आम्ही सदैव एक सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या संदेशमध्ये स्वामींनी खूप छान असं सांगितलं आहे. बऱ्याचदा देव भेटण्यासाठी आपण खूप काही करत असतो, पण जर आपलं मन स्वच्छ नसेल, आपलं अंतःकरण जर मलिन असेल तर आपल्याला देव कधीही भेटू शकत नाही. त्यामुळे देवाला शोधण्यासाठी आपले कर्म देखील आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहे आणि जेव्हा आपले कर्म चांगले असतात तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण केलेली सेवा देवापर्यंत पोहोचते. म्हणून सेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण त्यासोबत आपले कर्म देखील आपल्याला शुद्ध ठेवायचे आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आपला आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही तुमच्यासाठीचं कोणतं फूल निवडलं होतं हे देखील आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.